नमस्कार, मी नामदेव कांबळे. यावेळेस मी खरसुंडी येथे सिद्धनाथ या मंदिरामध्ये आहे. या ठिकाणी या मंदिराची काय मान्यता आहे, काय परंपरा आहे, काय इतिहास आहे, हे आज आपण जे मंदिराचे पुजारी आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. माझ्या दर्शकांना ही माहिती पुरवण्याचं काम मी करणार आहे. आज माझ्यासोबत चर्चा करण्यासाठी मंदिराचे पुजारी आहेत. सर, मी काय नाव तुमचं थोडक्यात सांगा.
माझं नाव सतीश मारुती भांगे पुजारी.
सर, ह्या मंदिराचा जो इतिहास आहे, आम्ही ऐकलेला आहे की हा सिद्धनाथ जो आहे जे बंगाल देशातून आलेला आहे असं लोकांचं मानणं आहे. माझे पूर्वज आमचे जे आहेत तेही सांगत आहेत. जर खरा इतिहास काय आहे ते थोडक्यात सांगाल का?
हॅलो, हा एक काशी विश्वनाथ आहेत आणि काशीवरून उज्जैनला आले, उज्जैनवरून सोनारीमध्ये आले आणि सोनारीतनं खरसुंडी म्हसवडला येऊन खरसुंडीला आलेले.
जी जी. आणि हेच मंदिर, सिद्धनाथाचं मंदिर MP मध्ये उज्जैन या ठिकाणी सुद्धा आहे. ज्या ठिकाणी कुंभमेळा भरतो त्या ठिकाणी खूप मोठं भव्य असं मंदिर आहे. काय मान्यता आहे, काय सांगाल?
ते हेच मंदिर आहेत.
हेच मंदिर. अच्छा, इथं ह्या देवाची यात्रा वर्षातून 2 वेळा भरली जाते. तिथं परंपरा कशी आहे, काय आहे, थोडक्यात सांगाल का?
एक पौष यात्रा म्हणून असते, ती जनावरांची यात्रा असते, खिलार बैलांची यात्रा. खिलार बैल असतात त्यांच्या.
दोन्ही वेळेला जनावरांची यात्रा भरली जाते.
हो, दोन्ही वेळा भरते. आणि
काय परंपरा आहे, रूढीनुसार काय, कशी म्हणजे कशा पद्धतीने यात्रा भरवली जाते, काय सांगाल?
आहे खिलार बैलाची यात्रा मोठी असते पौष महिन्यात आणि चैत्र महिन्यामध्ये आपली सासनकाठी असते, मग आपली भक्त लोकांची यात्रा असते.
रूढीनुसार काय मान्यता आहे या मंदिराची, किंवा लोक इथे येतात? जे आज सोलापूर जिल्हा, कोल्हापूर, सांगली इथंही एक कुलदैवत म्हणून मान्यता मिळालेली आहे. कुलदैवत असं मानलं जातं या देवाला. काय सांगाल,
हे कुलदैवतच आहे सर्वांचे, कर्नाटकापासून सगळ्यांचे
काय मान्यता आहे, काय सांगाल?
मान्यता.
देवाच्या श्रद्धेला पावणारा देव आहे. देवाच्या एखाद्या भक्ताने जर देवाला बाबांनो गाऱ्हाणं घातलं की बाबा माझं एखादं काम होऊ दे, मी अमकं करीन तमकं करीन, ह्या देवाला त्या त्या भक्ताच्या आशा आशा सगळ्या पूर्ण करतो देव, एवढी मान्यता आहे. म्हणजे नवसाला पावणारा हा देव आहे. त्यामुळं सिद्धनाथ देवावरती भरपूर लोकांचा विश्वास आहे.
काय मान्यता आहे की ज्या परंपरेनुसार आज यात्रा भरवली, यात्रेमध्ये कोणकोणत्या पद्धतीने यात्रा सजवली जाते, 2 वेळा वर्षातून भरते यात्रा, काय सांगाल?
यात्रा ही खिलार जनावरांची यात्रा असते. त्यात नामवंत जातीवंत खिलार जनावरांची यात्रा नुसती असते ती. आणि चैत्र महिन्यात यात्रा असते ती सिद्धनाथ देवाची सासनकाठीची यात्रा. मग त्यावेळेला आपल्या सहकुटुंब सहपरिवार देवाला नैवेद्य, भांग, पोशाख वगैरे सगळे करायला हे हौसनं लोकं येतात यात्रेसाठी त्यावेळेला.
चैत्र यात्रेत फक्त हे देवाचं काय असेल ते सगळं सासनकाठी सोहळा, लग्न सोहळा हा विधी असतोय.
तर आपण पाहिलं यावेळेस की या मंदिरामध्ये जी मान्यता आहे, जे महाराजांनी आत्ता थोडक्यात सांगितलेलं आहे की एक मन्नत पुरी करणारे दैवत, कुलदैवत प्रत्येकांचं आहे. सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अनेक भाविक या ठिकाणी येत असतात आणि त्यांची मन्नत पुरे होऊन ते या ठिकाणी पुन्हा पुन्हा या मंदिराकडे दर्शनासाठी येत असतात. आपण या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी सिद्धनाथांचा मुलगा ही अशी मान्यता या ठिकाणी आहे. या ठिकाणी त्यांचंही छोटंसं मंदिर केलेलं आहे. या ठिकाणी त्यांचे पुजारी आहेत बसले आहेत, त्यांच्याकडूनही जाणून घेणार आहोत काय इतिहास आहे, इथं परंपरा काय आहे आणि काय इतिहास आहे, थोडक्यात सांगाल का?
खरसुंडी सिद्धनाथाला 7 पत्नी आहेत. 7 पत्नीपैकी ही 3 नंबरची मालावती म्हणजे मळाई देवी आणि त्यांचा पुत्र अज्ञानबाळ. म्हणजे सिद्धनाथाचा मुलगा म्हणजे 7 जणीत एकच पुत्र प्राप्त आहे मालावती देवीला. एखाद्याला मुलबाळ नसलं तर त्या मुलबाळा म्हणजे थोडक्यात ही देवी नवसाला पावणारी आहे. मालावती देवीला म्हणजे एखाद्यानं नसल्यानंतर की इथं हे नवस केलं जातं. नवस केल्यानंतर हे परत त्यांचं झाल्यानंतर त्या बाळाला आणून इथं फेडलं सुद्धा जातं नवस. अशी आख्यायिका आहे ह्या देवीची. ही
इथं
मूळची देवी ही कर्नाटकची आहे. हां, मग कर्नाटकचे जे कोण भाविक असतात त्यांनी इथं त्यांना मुलबाळ झालं की त्यांचं जावळ म्हणून काढायचं असतं, ते इथं येऊन काढलं जातं अज्ञान बाळापाशी. ही आख्यायिका आहे.
तर या ठिकाणी पाहू शकता आपण मळाई देवी जी कर्नाटकातून आलेली आहे, म्हणजे सिद्धनाथाची
3 नंबरची पण
मुलगी आहे,
ती बायको 3 नंबर
पत्नी आहे. आणि इथं मान्यता आहे की या ठिकाणी ज्याला मुलं किंवा काय होत नसतील त्यांनी संतान प्राप्तीसाठी ही देवी प्रसिद्ध आहे अशी मान्यता आहे.
संतान प्राप्तीची देवी.
या ठिकाणी आपण आमच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून थोडंसं फुटेज दाखवा थोडा कॅमेरामॅन फुटेज दाखवा थोडंसं. तर ही देवी संतान प्राप्तीसाठी प्रसिद्ध आहे आणि सिद्धनाथ देव सिद्धनाथ यांची पत्नी असल्यामुळं कर्नाटकातील जे भाविक आहेत ते जास्त श्रद्धेने या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी आपली मनोकामना पुरी करून या ठिकाणी जे बच्चू असतात त्यांचं जावळ काढण्यासाठी या ठिकाणी येतात अशी मान्यता या ठिकाणी आहे. आणि परंपरेनुसार जास्त करून सोलापूर, कर्नाटका या ठिकाणी भाविक लोक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. माझ्यासोबत चर्चा करण्यासाठी या ठिकाणी भाविक आलेले आहेत दर्शनासाठी, त्यांच्याकडून एक अनुभव, सिद्धनाथांचा अनुभव काय त्यांना मिळालेला आहे आणि काय तरी त्यांच्याकडून बेनिफिट मिळालेले नाथाकडून, तेही त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
काय सांगाल तुम्ही इथं दर्शनासाठी येता आणि हमेशा येता का तुम्ही?
हां, आम्ही म्हणजे आमचं हं.
तुम्हाला काय अनुभव आलेला आहे ना सिद्धनाथाबद्दल, काय सांगाल तुम्ही?
माझं नाव राहुल कुंभार, माझं गाव पेड. तर आम्ही नेहमी दरवर्षी आम्ही येतो इथं सिद्धनाथाच्या दर्शनाला. ज्यावेळी आम्हाला वेळ मिळेल त्यावेळी. इथं आलं की नाही आम्हाला एकंदरीत खूप प्रसन्न वाटतं, मनाची शांतता वगैरे ह्या सर्व गोष्टी वाटतात. त्यामुळं आम्ही वरचेवर ज्यावेळी वेळ मिळेल आम्हाला त्यावेळी येऊन इथं सिद्धनाथाचं दर्शन माथा टेकून जातोच आम्ही.
वर्षातून 2 वेळा, एक चैत्रामध्ये आणि मला वाटतं पाडव्याच्या वेळेला, अशा 2 वेळा यात्रा भरली जाते.
हं. हं.
तर परंपरेनुसार तुम्ही नियमित सातत्याने येता का यात्रेला वगैरे?
नाही, यात्रेला वगैरे आम्ही येत नाही.
असं आधीमध्ये कधी तर दर्शन घ्यायला?
हां, आधीमध्ये, कारण का आम्ही नोकरीनिमित्त बाहेर असल्यामुळं ज्यावेळी आम्हाला वेळ भेटतो त्यावेळी आम्ही नक्की म्हणजे येऊन जातो.
हां, मग इथं आल्यापासून तुम्हाला काय फायदा होत चाललेला आहे, म्हणजे काय थोडक्यात शेअर करा आमच्या दर्शकासाठी माहिती द्या.
फायदा म्हणजे हेच, म्हणजे जी मनाची शांतता आहे, जे धावपळीचं जे जीवन आहे त्याच्यातून जर विचार केला तर मनाची शांतता इथं आलं की नाही एक मन प्रसन्न होतं आहे आणि एक चांगल्या पद्धतीची एक विभूती मिळते की तो जो मन प्रसन्न झालेला आहे आणि शांत स्वभाव आणि एकदम एकदम इथलं जे भावना आहेत ज्यासोबत देवाच्या भक्तीच्या त्या जागृत होतात.
तर आत्ता पाहिलं आपण, इथं आल्यानंतर मनाला शांती मिळते. मनाला शांती मिळण्यासाठी सुद्धा लोक या ठिकाणी भाविक लोक येत असतात. अजूनही माझ्यासोबत भाविक आहेत, त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर, आपलं नाव सांगा थोडक्यात.
दिग्विजय लांडगे.
सर, आपण केव्हापासून येता आणि सातत्याने येता किंवा या प्रत्येक या 2 वेळा या वर्षातून 2 वेळा यात्रा इथं भरली जाते, मग इथं आल्यानंतर तुम्हाला एक अनुभव काय येतोय?
नाही, मन शांत तृप्त राहते. मनाला जे काय शंका असतील त्या सगळ्या निरसन होतं, त्या शंकेचं समाधान वाटते बस.
मन शांती आणि समाधान इथं आल्यानंतर होते. त्याचबरोबर आमच्यासोबत महिलाही आहेत, त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय सांगाल, इथं आल्यानंतर कसं वाटतंय?
नाही, एकदम फ्रेश वाटतं. जरी आम्ही शहरात जरी राहत असलो ना, तरी गावी आलं ना, इकडे येऊन गेल्याशिवाय जात नाही. छान वाटतं इकडे आल्यानंतर.
इथं आल्यानंतर एक आनंद व्यक्त होतोय, मन शांत होतंय, मनाला शांती लाभते असेही त्यांचं म्हणणं आहे. माझ्यासोबत अजूनही चर्चा करण्यासाठी काही भाविक आहेत. काय सांगाल, इथं येता तुम्ही, आल्यानंतर अनुभव काय तुम्हाला येतो ते थोडक्यात सांगा.
हे सिद्धनाथ राजे हे आमचे कुलदैवत आहेत. त्यामुळं आम्ही प्रत्येक वर्षी एक दोन वेळा येऊन जातो देवाचं दर्शन घेऊन. इथं आल्यानंतर आम्हाला समाधान वाटतं, सुख शांती मिळते.
प्रत्येक 2 वर्षाला दोन वेळा इथं येत असतात भाविकांनी. आल्यानंतर इथं मनाला शांती मिळते, समाधान होतं, जे काय आहे त्यांना जे मन्नती आहेत पुरे होतात असंही त्यांचं म्हणणं आहे. माझ्यासोबत अजूनही ताई आहेत, काय सांगाल?
इथं देवाला आल्यानंतर <clears throat> जे काय म्हणजे मनातलं आहे ते मागितलं की सगळं प्राप्त होतं आहे.
म्हणणं ते पुरे होतात असंही त्यांचं म्हणणं आहे. माझ्यासोबत चर्चा करण्यासाठी अजूनही काही भाविक आहेत. इथं येता तुम्ही प्रत्येक वर्ष येता का वर्षातून 2 वेळा येता किंवा कसं काय काय सांगाल? इथं परंपरा आहे, मान्यता काय आहे, थोडक्यात सांगा.
आधीमध्ये आमचा कुळस्वामी आहे आणि आम्ही आधीमध्ये येतो, असं म्हणजे यात्रेला येतो. वारणा
इथं आल्यानंतर तुम्हाला अनुभव काय आलेला आहे?
चावरे चावर मनशांती लाभते.
मनशांती.
कुळस्वामी असल्यामुळं आम्हाला भक्तिभावाने येतो आम्ही इथं म्हणजे.
अजून काय सांगाल? काय सांगाल तुम्ही? सांगा सांगा सांगा, अनुभव सांगा तुमचा आलेला. इथं येता तुम्ही प्रत्येक वेळेला येता, इथं दर्शन घेता, दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला अनुभव काय आला हे सांगा थोडं.
नाही, मला नाही बोलायचं.
चालेल, वांदा नाही. तर आपण पाहिलं इथं आल्यानंतर प्रत्येक भाविकांचं म्हणणं आहे की या ठिकाणी आल्यानंतर शांतता आणि मनाला शांती मिळते असं भाविकांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजूसह मी नामदेव कांबळे, JMA news, Kharsundi.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि सर्वप्रथम नोटिफिकेशन पहा तुमच्या मोबाईलवर.